हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाचवा गणपती म्हणजे श्री गिरिजात्मज विनायक लेण्याद्री, तर याबद्दल माहिती पाहतोय. ती मायारूपी जगन्माता शिवपत्नी पार्वती, जिने सौंदर्याला आपल्या देहात आश्रय दिला आहे, जिने पुत्रप्राप्तीसाठी कडक तप केले आणि अखेर गणेशच तिला पुत्र म्हणून प्राप्त झाला, अशा या गिरिजेच्या पार्वतीच्या पुत्राला लेण्याद्री पर्वतावर स्थानपन्न झाल्यामुळे शिवपुत्राला माझे वंदन असो. अष्टविनायक क्षेत्रापैकी डोंगरावर असलेले आणि लेण्याच्या सानिध्यातील एकमेव क्षेत्र म्हणजे लेण्याद्री आणि इथला विनायक म्हणजे गिरिजात्मज विनायक. श्री क्षेत्र लेण्याद्रीचे भौगोलिक स्थान व मार्ग. लेण्याद्री पुण्याच्या उत्तरेस कुकडी नदीच्या उत्तर पश्चिमेच्या तीरावर गणेश पुराणात या ठिकाणी जीर्णपूर अथवा लेखन पर्वत अशी नावे आहेत. जुन्नर आणि गोळेगाव गावामधून कुकडी नदी वाहते आणि तर पश्चिम आणि पूर्वेला मणिकडोह आणि येडगावचे जलाशय नजरेत येतात. पुणे नाशिक महामार्गावर चाकण, राजगुरुनगर, मंचर, नारायणगावाहून जुन्नरमार्गे लेण्याद्री हे अंतर पुण्यापासून 94 किलोमीटर आहे. येथे येण्यासाठी प्रथम जुन्नरलाच यावे लागते. मुंबई जुन्नर अशा थेट ST गाड्या आहेत. पुण्याच्या शिवाजीनगर बसस्थानकावर ST गाड्या सुटतात. जुन्नरपासून लेण्याद्री 5 किलोमीटरवर आहे. मंदिराच्या 307 पायऱ्या चढून जाण्याची शक्ती नसलेल्या भक्तांची पायथ्याशी डोलीची व्यवस्था होऊ शकते. श्री गिरिजात्मज विनायकाची पौराणिक कथा. हिमालयकन्या पार्वतीने गजानन आपला पुत्र व्हावा म्हणून लेण्याद्री पर्वताच्या गुहेत 12 वर्ष तपश्चर्या केली. तिच्या तपश्चर्येने गजानन प्रसन्न झाला. तुझ्या इच्छेप्रमाणे मी तुझा पुत्र होईन असे व लोकांचे मनोरथ पूर्ण करीन असा पार्वतीला वर दिला. त्यानंतर भाद्रपद चतुर्थीला पार्वतीने आपल्या अंगाच्या मळीने गजाननाची मूर्ती बनवली. गजाननाच्या या पार्थिव मूर्तीची पूजा केली असता श्री गजाननाने त्यास प्रवेश केला आणि बटुरूपाने तो पार्वतीपुढे प्रकट झाला. तेव्हा त्याला 6 हात, 3 डोळे आणि सुंदर शरीर असे होते. देवांनी या मुलाचे नाव गणेश. सत्व रज तम या गुणांनी स्वाधी ठेवतो तो गणेश ठेवले कार्यारंभी. त्याचे स्मरण केल्यावर कार्ये निर्विघ्न सिद्धीस जातील असे शंकरांनी त्याला नावाला आशीर्वाद दिला. गिरिजात्मज विनायकाने येथे 15 वर्ष वास्तव केले. गौतम मुनीने येथेच गणेशाची मुंज केली. गणेशाने अनेक दैत्यांचा संहार केला. लेण्याद्रीने त्याच्या बाललीला पाहिल्या आणि पराक्रमाचा साक्षीदार लेण्याद्री ठरला. पार्वतीचा म्हणजेच गिरिजेचा आत्मज म्हणजे पुत्र म्हणून येथील गणेशास गिरिजात्मज असे म्हणतात.
गिरिजात्मजचे मंदिर. डोंगरावर असलेल्या बौद्धकालीन गुफांमधील आठव्या गुफेत श्री गिरिजात्मज विनायकाचे मंदिर आहे. याला लेण्याद्री गणेश लेणेही म्हटले जाते. पायथ्यापासून मंदिराच्या गुफेच्या दारापर्यंत पोहोचण्यासाठी एकंदर 307 पायऱ्या चढाव्या लागतात. पायथ्याशी थंड पाण्याची पाणपोई आहे. मंदिर दक्षिणाभिमुख आहे. या देवळाचे वैशिष्ट्य असे की संपूर्ण मंदिर एकाच दगडात कोरले आहे. 53 फूट लांब आणि 51 फूट रुंद असलेल्या प्रशस्त सभामंडपात एकही खांब नाही. सभामंडपात एकूण 18 ओवऱ्या, ध्यानधारणा करण्याची जागा असून त्यातील मधल्या एका ओवरीत गिरिजात्मजाच्या मूर्तीची स्थापना केली आहे. प्रत्यक्ष मंदिराचा सभामंडप उंचीने लहान म्हणजे 7 फूट आहे. या लहान दालनात दर्शनी कोरलेले सहा दगडी खांब आहेत. खांबाच्या वरच्या बाजूला हत्ती, वाघ, सिंह यांचे मुखवटे आहेत. गिरिजात्मज विनायकाची मूर्ती. मंदिर दक्षिणाभिमुख तर मूर्ती उत्तराभिमुख आहे. या गुहेत पार्वतीला गणेश प्रसन्न झाला. त्या गुहेतच पार्वतीने गणेशाची स्थापना केली. येथे गणेशाची स्वतंत्र आखीव रेखीव मूर्ती नाही. या लेण्यात कोणीतरी दगडी भिंतीवर गणेशाची मूर्ती खोदलेली आहे. या मूर्तीवर पूर्वी कवच होते, तेव्हा ती पाठमोरी असे वाटे. परंतु हे कवच पडल्यावर आता डाव्या बाजूला मान वळलेली श्री गिरिजात्मजाची मूर्ती दिसते. त्यामुळे मूर्तीला एकच डोळा दिसतो. येथील छोट्याशा गाभाऱ्यात कोणालाही स्वहस्ते श्रींची पूजा करता येते, हे येथील वैशिष्ट्य आहे. नित्य कार्यक्रम व उत्सव. दररोज प्रातःकाळी गिरिजात्मजाची पंचमूर्ती पूजा केली जाते. भाद्रपद शुद्ध चतुर्थी व माघ शुद्ध चतुर्थी असे दोन मोठे उत्सव असतात. माघी उत्सव मोठ्या प्रमाणात असतो. माघ महिन्यात 7 दिवस अखंड हरिनाम सप्ताह असतो. गणेश जयंतीला गणेश जन्माचे कीर्तन, बैलगाड्यांच्या शर्यती इत्यादी कार्यक्रम होतात. भाद्रपद चतुर्थीस सकाळी अभिषेक, कीर्तन इत्यादी होतात. अन्य उपयुक्त माहिती. पुरातत्व विभागाकडे लेण्याद्रीवरील लेणी असली तरी गणेश मंदिराची व्यवस्था मंदिर ट्रस्टकडे आहे. भक्तांच्या राहण्यासाठी देवस्थानाने यात्री निवास बांधले आहे. लेण्याद्रीस 17-18 बौद्ध लेणी आहेत, म्हणूनच यास लेण्याद्री म्हणतात. मंदिराच्या पश्चिमेकडील लेण्यात एक सुंदर स्तूप असून त्याला भीमाची गदा म्हणतात. या ठिकाणी आवाज घुमतो. डोंगराच्या माथ्यावर महादेवाचे स्थान आहे. शिवछत्रपतींचा जन्म येथे झाला. तो शिवनेरी किल्ला लेण्याद्रीपासून 5 ते 6 किलोमीटरवर आहे. तुकाराम महाराजांच्या गुरुपरंपरेतील आदिपुरुष राघव चैतन्य महाराज यांनी लेण्याद्रीस अनेक वर्षे आराधना केली होती.
भक्तांच्या धार्मिक कृत्यांची सोय देवस्थानातर्फे केली जाते. अभिषेक, सहस्त्रवर्तने पूजा इत्यादी सेवेचे प्रकार आहेत. फोटो काढता येतो. मंदिर पुरातत्व खात्याकडे असल्यामुळे मंदिरात विजेचा दिवा नाही. देवालयाची रचना अशी केली आहे की सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत गणेशाच्या मूर्तीवर उजेड असतो. गणेशाची मूर्ती डोंगराच्या भिंतीत असल्यामुळे गिरिजात्मकाला प्रदक्षिणा घालता येत नाही. लेण्याद्री पर्वतावर वसती वर्दळ नाही. जया आवडे एकांत तया भेटे सरस्वतीकांत. इथे एकांतात यावे, ध्यानधारणा करावी. पार्वती मातेने तपस्या बळावर मिळवलेल्या या पार्वतीकुमार श्री गिरिजात्मकाचा आशीर्वाद घ्यावा. तर ही होती गिरा.